हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत सगळ्यांच्या लक्षात आलेल्या प्रश्नावर, लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता कधी मिळणार? हो मित्रांनो, अनेक लोकांना पंधरावा हप्ता मिळाला आहे, पण अजून काहींच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. मग नेमकं सोळावा हप्ता कधी येणार, किती रक्कम येईल आणि कोणत्या बहिणींना सर्वात आधी पैसे मिळतील कोणत्या, हे सगळं आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. म्हणून या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे नियमित लाभार्थी असाल तर एक लाईक नक्की करा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी सुरू केलेली अत्यंत महत् महत्त्वाची आणि उपयुक्त योजना आहे. या योजनेत पात्र महिलांना पंधराशे रुपये इतकी मदत दिली जाते. या पैशांचा उद्देश म्हणजे महिलांना आर्थिक स्वावलंबन देणं, घरातील जबाबदाऱ्या सगळ्यांना थोडी आर्थिक मदत मिळणं आणि महिलांना स्वतःचे निर्णय घेण्यास प्रोत्साहन मिळणं. आतापर्यंत सरकारने या योजनेचे पंधरा हप्ते दिले आहेत आणि प्रत्येक हप्त्याची रक्कम थेट लाभार्थींच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा केली जाते. सरकारकडून पंधरावा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या बहुतांश महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. पण काही जिल्ह्यांमध्ये जसे की अमरावती, बुलढाणा, वाशिम, नांदेड, नागपूर आणि यवतमाळ येथे तांत्रिक कारणामुळे काही बहिणींना थोडा उशीर झाला. त्या प्रकरणामध्ये आता तपासणी पूर्ण झाली आहे आणि सरकारकडून सोळावा हप्ता ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात देण्याची तयारी सुरू आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सोळावा हप्ता कधी येणार? राज्य सरकारच्या अधिकृत माहितीनुसार सोळावा हप्ता वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सर्व बहिणींच्या खात्यात सोळावा हप्ता जमा होणार आहे. राज्य सरकारने जाहीर केलेले आहे की नोव्हेंबर महिन्यापासून हप्ता दर महिन्याच्या खात्यात पहिल्या आठवड्यात नियमितपणे देण्यात येईल. म्हणजे पुढच्या वेळी हप्ता उशिरा मिळणार नाही. तसेच सरकारकडून नव्या लाभार्थ्यांची यादी अपडेट केली जात आहे. ज्यांना अद्याप मंजुरी मिळाली नाही त्यांनाही लवकरच समाविष्ट केले जाईल. तर मंडळी, हा होता लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता याविषयी सविस्तर अपडेट. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि अशा सरकारी योजनांचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि जय महाराष्ट्र.